मराठी बोधकथा हत्ती आणि शिंपीची गोष्ट. एका गावात एक शिंपी राहत होता. लोकांचे कापडे शिवणं त्याचा व्यवसाय होता. त्या गावात एक हत्तीचे पिल्लू देखील ये जा करत होते. गावकऱ्यांनी जणू त्या हत्तीच्या पिल्लाला पाळलेच होते. ते त्याला खायला द्यायचे. तो देखील गावकऱ्यांशी माणसाळला होता. हत्तीचे पिल्लू त्या शिंप्याचे फार आवडीचे होते. दोघांची चांगली गट्टी जमली होती. त्या गावात एक देऊळ होतं. दररोज तो हत्ती डोलत डोलत त्या शिंपीकडे यायचा. तो शिंपी त्याला फुले द्यायचा आणि ते फुले घेऊन तो हत्ती त्या देऊळात जाऊन देवाला व्हायचा. हा असा दररोजचा नित्यक्रम होता. लोक मोठ्या कौतुकाने हत्तीची देवावरची भक्ती बघायची. तो शिंपीकडे यायचा आणि फुले घेऊन परत जायचा. एके दिवशी तो शिंपी फार तणावात असतो. दिल्या वेळेत काम पूर्ण केले नाही म्हणून त्याचे भांडण एका ग्राहकाशी झालेले असते. त्यामुळे तो फार संतापलेला असतो. ठरल्याप्रमाणे तो हत्ती त्या शिंप्याकडे येतो आणि फुले घेण्यासाठी आपली सोंड शिंप्याजवळ करतो. संतापलेला शिंपी हत्तीला फुले देण्याऐवजी त्याच्या सोंडेला सुई टोचतो आणि आपला राग त्या हत्तीवर काढतो. जोरात सुई टोचल्यामुळे हत्तीला फार वाईट वाटतं. तो त्यावेळी तर काही करत नाही, पण आतून तो फार दुखावलेला असतो. आपल्याला दिलेली वागणुकीचा धडा शिंप्याला कसा शिकवायचा याचा विचार करत असतो. त्याला देखील शिंप्याचा फार राग आलेला असतो. तो स्वतःचा राग शांत करण्यासाठी गावच्या जवळ एक वाहणाऱ्या ओढ्यामध्ये जाऊन लोळ लोळ लोळतो. त्याचे पाणी अंगावर घेऊन आपला राग शांत करतो आणि त्या ओढ्यातले पाणी चिखलासकट आपल्या सोंडेत भरून गावाच्या दिशेने शिंप्याकडे निघतो. शिंपी आपले काम करत असतो. काहीही न बोलता तो हत्ती त्या शिंप्यावर आणलेले घाण पाणी टाकतो. त्याचे सगळे कपडे आणि दुकानाचे सामान खराब होतं.
त्याला स्वतःची केलेली चूक लक्षात येते. पण आता पश्चाताप करून काय होणार? त्याला त्याच्या चुकीसाठी चांगली शिक्षा मोजावी लागली होती. अशा प्रकारे हत्तीने काहीही न बोलता शिंपीला चांगलाच धडा शिकवून दिला होता आणि शिंप्याला देखील आपली चूक कळाली होती. याला म्हणतात जशास तसे. मित्रांनो, आजची गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून कळवा. गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.